नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, दरवेळीप्रमाणेच आजचा ब्लॉग थोडा वेगळा असणार आहे, कारण आज आपण जाणार आहोत एका पौराणिक मंदिराला भेट द्यायला. तर ते पौराणिक मंदिर कुठे आहे, कसं आहे, त्या संदर्भातील सर्व माहिती तुम्हाला आपल्या आजच्या ह्या ब्लॉगमधनं मिळणार आहे. तर चला जाऊया आणि पाहूया ते मंदिर. तर मंडळी, आपण आलेलो आहोत अंबरनाथ या ठिकाणी. आणि अंबरनाथ या इथलं पौराणिक मंदिर आहे महा महादेवाचं. त्या महादेवाच्या पौराणिक मंदिरात आज आपण दर्शन घ्यायला आलेलो आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज सोमवार पण आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याबरोबर ऋषिकेश आलेला आहे. आणि ऋषिकेश आणि मी पण या पौराणिक मंदिराचं दर्शन घेणार.
आपल्या भारत देशात अनेक विविध मंदिरं आढळून येतात. यातील बहुतांश मंदिरं ही अगदी प्राचीन आहेत. संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्राला ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा वारसा लाभलेला आहे. अनेक परकीयांनी आपल्या देशात आक्रमण केली आणि ह्या आक्रमणात अनेक मंदिरांची नासधूस झाली. अशी ही झालेली अनेक आक्रमणे झेलून सुद्धा त्या काळातील काही मंदिरे आजही डौलाने उभी आहेत.
त्यातीलच एक मुंबईजवळील ठाणे जिल्ह्यातील ऐतिहासिक असं प्राचीन मंदिर अंबरनाथ, म्हणजेच आत्ताचे अंबरनाथ शिव मंदिर. या ठिकाणचे मूळ नाव अंबरनाथ असे होते, ज्याचा अपभ्रंश होऊन अंबरनाथ झाले. या मंदिरावर मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटकाच्या कलाशैलींचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळेल. हे प्राचीन शिवमंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना आहे. मंदिराच्या दारावर सुंदर असं नक्षीकाम आणि त्याचबरोबर दरवाजातील दगडी नंदी आपल्याला पाहायला या इथे मिळेलच. त्याशिवाय मंदिराच्या आतील खांबांवर सुंदर असं नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळेल. सभामंडपापेक्षा मंदिराचा गाभारा थोडा खोलगट आहे. जगभरातील ज्या दोनशे अठरा कलासंपन्न वास्तू युनेस्कोने जाहीर केल्या, त्यामध्ये महाराष्ट्रातील अंबरनाथच्या या प्राचीन शिवमंदिराचा समावेश आहे. उत्तर कोकणावर राज्य करणाऱ्या शिलाहार राजघराण्यातील मामवानी राजाच्या काळात म्हणजेच इसवी सन एक हजार साठ मध्ये हे मंदिर पूर्ण झाले. शिलाहार घराण्यातील चित्तराजा याने एक हजार बावीस ते पस्तीस या काळात हे शिवालय उभारण्यास प्रारंभ केला आणि इसवी सन एक हजार साठ ते एकसष्ट मध्ये चित्तराजाचा धाकटा भाऊ मामवानी या राजाच्या काळात या मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले. हे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. या मंदिरावर आपल्याला जागोजागी सुंदर अशी शिल्प कोरलेली पाहायला मिळतात, जे आजच्या काळामध्ये शक्य नाही. इतकं सुंदर कोरीव काम आजच्या काळात अशक्यच. मंदिरातील स्तंभ, सभा मंडप यावर आपल्याला विविध प्रकारच्या देवी देवतांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. हे शिवमंदिर हेमाडपंथी असल्याचं सांगितलं जातं. मात्र काही अभ्यासकांच्या मते हे मंदिर भूमिज आहे. भूमिज म्हणजे जमिनीवर दगडावर दगड रचून तयार केलेली वास्तू आहे. श्रावणातील श्रावणी सोमवार, महाशिवरात्र ह्या मंदिरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरे केले जातात. दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने भाविक दूरदूरून ह्या मंदिराला भेट देण्यासाठी, महादेवाचं दर्शन घेण्यासाठी या इथे येत असतात. ह्या मंदिरावरील काही शिल्प काळाच्या ओघात जीर्ण झालेली दिसतायत, तर काही अजूनही जशास तशी आहेत. त्यातीलच हे सुंदर अशी मनमोहक गणेशाची मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
या मंदिरामध्ये काहीसा एक पोकळ भाग आपल्याला पाहायला मिळतोय. कदाचित हा मुखदर्शनासाठी ठेवलेला असेल. या इथून तुम्हाला शिवलिंग पाहता येतं. आणि महादेवाच्या या मंदिराच्या परिसरातच एक सुंदर असं छोटंसं गणेश मंदिर आणि बाजूला काही या शिवलिंग आहेत. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा जर हे सुंदर असं प्राचीन शिवमंदिर जर पाहायचं असेल, या मंदिराला जर भेट द्यायची असेल तर तुम्ही अंबरनाथ पूर्वेला आल्यावर रिक्षाने इथपर्यंत येऊ शकता आणि रिक्षा वीस रुपये शेअरिंग घेते. तर मग या अशा सुंदर शिवमंदिराला जरूर भेट द्या.
मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.